श्री स्वामी समर्थ मंडळी, तर आता लवकरच margashirsha Mahina चालू होतोय. तर हा उपवास कोणी करावा किंवा ह्या व्रताचे नियम काय आहेत आणि उपवासादरम्यान म्हणजे जे आपण एखादं वर्ष नाही जमलं तर यामध्ये खंड पडला तरी चालतो का, तर आणि शेवटच्या गुरुवारी आलेला आहे ते म्हणजे एकादशी. तर अगदी सविस्तर माहिती आपण यामध्ये पाहणार आहोत, तर व्हिडिओ शेवट नक पर्यंत नक्की पहा. तर आता दोन डिसेंबरपासून margashirsha Mahina आहे तो चालू होतोय आणि तीस डिसेंबरला अमावस्या आहे. तर तीस डिसेंबरपर्यंत हा margashirsha Mahina आहे आणि आता पहिला गुरुवार आहे तो पाच डिसेंबर रोजी आहे आणि शेवटचा गुरुवार आहे तो सव्वीस डिसेंबर रोजी येतोय. तर मात्र ह्यावेळी असं झालेलं आहे की शेवटच्या गुरुवारी आलेली आहे एकादशी. तर एकूण चारच गुरुवार ह्या म म्हणजे महिने margashirsha महिन्यामध्ये येतात. तर आपल्याला आता बघा, सगळ्यांना पडलेला हा प्रश्न असतो की आम्ही उद्यापन कधी करायचं. तर आता चौथ्या गुरुवारी आलेला आहे एकादशी. तर बघा, हे जे व्रतकथा सांगितलेलं आहे म्हणजे ह्यामध्ये हे सांगतात की पहिल्या गुरुवारी तुम्ही पहिल्या गुरुवारी पासून आपण उपवास करायला चालू होत करतो, पूजा मांडत असतो आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन करत असतो. पण काही अडचण आली असेल तर मग मात्र आपल्याला म्हणजे त्यांनी शक्यतो शेवटच्या गुरुवारीच पूजाचं उद्यापन करा असं सांगितलेलं आहे. जरी एकादशी असली तरीसुद्धा तुम्ही उद्यापन त्याच दिवशी करू शकता आणि एकादशीचा उपवास असतो तो तुम्ही दुसऱ्या दिवशी सोडू शकता. पण मात्र बऱ्याच जणींचं असं मत असतं की एकादशीला उद्यापन करू नये, मग त्यांनी उद्यापन कधी करावं, तर शक्यतो त्याच दिवशी उद्यापन केलं जातं. पण जर आता तुम्हाला त्याच दिवशी करायचं नसेल तर मात्र तुम्ही मग पुढच्या गुरुवारची वाट बघू शकता, जो की मग मार्ग जो जानेवारीमध्येच दुसरा शेवट म्हणजे येणारा पहिला गुरुवार असेल तर त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता, उपवास करू शकता. आणि हे व्रताचा नियम आहे ते तुम्हाला मात्र मग अखंड पाळावे लागतात. जसं की मांसाहार वगैरे आपण करत नाही, म्हणजे जोपर्यंत आपलं व्रत संपत नाही तर ते आपल्याला तसंच पुढं चालू ठेवायचं आहे. मात्र मग येणारा गुरुवार, आता चार गुरुवार संपले, गुरुवारी म्हणजे ह्या महिन्यातलं डिसेंबरमध्ये आता हे चारच गुरुवार आलेले आहेत, तर पाचवा गुरुवार आता जानेवारीमध्ये पडणार. तर त्या दिवशी मग तुम्ही उपवास करा, जे व्रताची पूजा वगैरे मांडा आणि मग त्या दिवशी तुम्ही उद्यापन करू शकता. पण बऱ्याच ठिकाणी जरी आता सगळ्यांच्याच एकादशी नसतात, त्यामुळे तुम्ही त्या दिवशी शेवटच्या गुरुवारी म्हणजे सव्वीस डिसेंबर रोजी जो आपला शेवटचा गुरुवार येतोय तर त्या दिवशी पूजा करू शकता आणि उपवाससुद्धा मग त्या दिवशी सोडू शकता. आणि ज्यांची एकादशी असतील त्यांनी उद्यापन करू शकता तुम्ही, आणि उपवास आहे तो मात्र तुम्ही शुक्रवारी नेहमीप्रमाणे द्वादशीला सोडता तर त्या दिवशी सोडू शकता. आता बऱ्याच जणांचं असं म्हणणं असतं की मग आपला उपवास एकादशीचा उपवास म्हटल्यावर सगळ्या देवांचा उपवास आला तर मग त्यांना नैवेद्य काय दाखवावा, तर गोडाचा कोणताही जो उपवासाला नैवेद्य चालतो जसं की साबुदाण्याची खीर वगैरे तुम्ही करू शकता. मग आता सुवासिनी महिला ज्या आपण बोलवत असतो बऱ्याच ठिकाणी म्हणजे मुलींना जेवायला बोलवतात किंवा कुपा सात कुमारिका किंवा सात सुवासिनींना जेवायला घालत असाल तुम्ही, तर मग काय करायचं की त्यांचा आता ज्यांचा उपवास नाही त्यांना तुम्ही जेवायला घालू शकता. आता सगळ्यांचाच एकादशीचा उपवास नसतो किंवा कुमारिका उपवास करत नाहीत, तर तुम्ही मग त्यांना जेवाय घालू शकता. जे काही तुम्ही गोडाधोडाचं बऱ्याच ठिकाणी पुरणपोळी बनवली जाते, मग पाच कुमारिका किंवा खीर बनवली जाते, खीरपुरी बनवली जाते. आता जे काही तुमच्याकडे पद्धत आहे ते तुम्ही बनवू शकता आणि मग त्या दिवशी त्यांना जेवायला घालू शकता. तर असं आता आता ह्यातलं तुम्हाला जसं पटेल किंवा तुमच्याकडे जशी पद्धत आहे, तुमच्या घरात जशी पद्धत आहे त्यानुसार तुम्ही करू शकता. आणि आता बऱ्याच जणांना असा प्रश्न पडलेला असतो की आमचा आत्तापर्यंत आम्ही कधी गुरुवार पकडलेले नाहीत, मग आता पहिल्या वर्षापासून करू शकता. तर हो, तुम्ही कधीही म्हणजे कुठल्याही मार्गशीर्ष महिन्यातला पहिला गुरुवार प तुम्ही उपवास करू शकता, शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. आणि हे झालं एका वर्षी, आणि पुढच्या वर्षी तुम्हाला नाही जमलं, एखादा वर्ष खंड पडला तरी राहू शकतं, म्हणजे नाही केला तरी चालू शकतं. आणि त्याच्यानंतर म्हणजे तुम्हाला ज्या वर्षी जमेल त्या वर्षी तुम्ही हा उपवास करू शकता. म्हणजे एक प्रेग्नन्सी असेल किंवा काही अडचणीमुळे जर राहिला असेल तरी राह म्हणजे चालू शकतं. तुम्हाला नाही जमलं ज्यावेळी उपवास करायला ज्या वर्षी तरीसुद्धा चालू शकतं. मात्र तुम्हाला ज्यावेळी इच्छा होईल, ज्यावेळी करायचं आहे ते तुम्ही मग प्रत्येक वर्षी हा उपवास करू शकता. आता हा उपवास सुवासनी महिला करू शकतात, कुमारिका करू शकतात किंवा पुरुष मंडळीसुद्धा हा उपवास करू शकतात. आता ज्यांना उपवास करण्याची इच्छा आहे ते सगळे जण हा उपवास करू शकतात, कहाणी ऐकू शकतात. आणि त्याचसोबत आता आपल्याला ह्यामध्ये पाळायचा नियम म्हणजे फक्त हाच की जोपर्यंत आपलं व्रत संपत नाही तोपर्यंत आपल्याला मांसाहार कटाक्षाने पाळायला लागतो. आता तुम्ही जोपर्यंत उद्यापन करत नाही शेवटच्या गुरुवारपर्यंत, तर हा एक नियम पाळला जातो. तर आता ही पूजाविधी कशी करायची, तर अगदी सविस्तर हे जे आपण लक्ष्मी व्रताचं लक्ष्मी महात्म्य असतं, ही जी प्रत आपण उद्यापनाच्या शेवटच्या दिवशी दे बऱ्याच जणींनी म्हणजे सात कुमारिकांना दिली जाते, एक एक फळ दिलं जातं. तर आता ज्यांना जसं शक्य आहे तसं म्हणजे प्रत्येक एक एक फळ नुसतं देऊन सुद्धा तुम्ही उद्यापन करू शकता किंवा त्याचसोबत एखादी प्रत देऊ शकता. आणि तुमची इच्छा असेल तर बा ब्राह्मणांना तुम्ही शिदा वगैरे देऊ शकता, दक्षिणा देऊ शकता, त्यांना वस्त्रदानसुद्धा करू शकता. तर अशा पद्धतीने तुम्ही शेवटच्या गुरुवारी उद्यापन करू शकता. तर आता हे आपण गुरुवार पहिल्या दिवशी जो उपवास करतो तो आपण सकाळी लवकर उठून म्हणजे आंघोळ वगैरे करून पूजा मांडणी करतो आणि त्या दिवशी दिवसभर उपवास करतो, ती व्रताची कहाणी ऐकतो, सायंकाळी गाईला नैवेद्य दाखवतो आणि नंतर आपण उपवास सोडत असतो. आणि ज्यावेळी आपण पूजा मांडत असतो किंवा कहाणी ऐकत असतो तर घरातील सगळ्या लोकांना सुद्धा आपण ही कहाणी ऐकवायची आहे. जरीसुद्धा आपण एकट्याने पूजा केली, व्रत केली तरीसुद्धा त्यांनाही आपल्या घरातील सगळ्या लोकांना कहाणी ऐकवायची. पूजा झाल्यानंतर सगळ्यांना प्रसाद द्यायचा, सगळ्यांनी नमस्कार करायचा, आरती करायची, नंतर गायीची पूजा करायची. असं आपल्याला प्रत्येक गुरुवारी करायचं आहे. आणि ही पूजा विसर्जन मग दुसऱ्या दिवशी तुम्ही सकाळी लवकर उठून पूजा विसर्जन करू शकता. जे पाणी आहे ते आपल्याला तुळशीत टाकायचं आहे आणि तुळशीला हळदी कुंकू वाहून पूजा करायची आणि नमस्कार करायचा आहे.
तर असं तुम्ही शेवटच्या गुरुवारपर्यंत करू शकता. हे गुरुवारचं व्रत करणं अगदी सोपं आहे, सहज आहे. पूजा मांडणीसुद्धा अगदी सहज सोपी आहे. ती म्हणजे घरातील जिथं आपण पूजा मांडतो ती जागा स्वच्छ करायची, त्या तिथं थोडीशी रांगोळी काढायची, पाटाभोवती रांगोळी काढायची किंवा चौरंगाभोवती, आणि त्यावरती नवीन वस्त्र टाकायचं, त्यावरती तांदळाची रास किंवा गव्हाची रास घालायची आणि त्यावरती एखादा कलश ठेवायचा, शक्यतो तांब्याचा कलश ठेवायचा. त्यामध्ये दुर्वा, प सुपारी, पैसा टाकायचं किंवा हळदी कुंकू आणि एक फूल त्यामध्ये टाकायचं. त्याच्या कलशावरती विड्याची पाच पानं ठेवू शकता किंवा आंब्याची ढाळी ठेवली जाते किंवा पाच पालव्या किंवा पाच झाडांची पाच पानं किंवा पाच फांद्या ठेवून त्यावरती नारळ ठेवला जातो. आणि सोबतच त्यासमोर आपल्याला म्हणजे देवीचा फोटो, फो जर तुमच्याकडे मूर्ती असेल तर फोटो न ठेवता तुम्ही मूर्ती ठेवू शकता. आणि त्याच्यासमोर एक विडा ठेवायचा आहे, त्यामध्ये खारी, खोबरं, बदाम जे विड्याचं साहित्य असतं त्यावरती ठेवायचं आणि इतर पाच फळंसुद्धा आपण बाजूला ठेवायची आणि खडीसाखर किंवा गुळ गोळाचं काहीतरी नैवेद्य म्हणून आपल्याला ठेवायचं आहे. तर अशी अगदी साधी सोपी पूजा मांडू शकता तुम्ही. आणि गणपती म्हणून सुपारी मांडायची आणि गणपतीची जर मूर्ती असेल तर सुपारीच्या ऐवजी मूर्तीसुद्धा तुम्ही तिथं मांडू शकता, त्याचीसुद्धा आपल्याला पूजा करायची आहे. आणि अशा पद्धतीने तुम्ही हे जे महालक्ष्मीचं व्रत आहे, गुरुवारचं व्रत आहे ते करू शकता. तर अगदी साधी सोपी असते. आता हे जे व्रताचं पुस्तक असतं हे जर हे तुमच्याकडे असेल तर ह्यामध्ये सगळी माहिती असते आणि त्यानुसार तुम्ही हे ऐकू शकता, कहाणी करू शकता वाचून. आणि हे काय थोडेफार नियम तुम्हाला होतील ते तसे पाळायचे आहेत. आणि सुतक वगैरे आलं असेल त्या दिवशी मात्र आपण ही पूजा मांडू शकत नाही, उपवास मात्र करायचा आहे. मासिक धर्म आला असेल तर मात्र पूजा मांडू शकतो इतर कोणाकडूनही, उपवास मात्र स्वतः करायचा आहे. आणि शेवटच्या गुरुवारी मग उद्यापन करायचं आहे. आणि शेवटच्या गुरुवारी उद्यापन केल्यानंतर मग त्या दिवशी शेवटच्या गुरुवारी उद्यापनाच्या दिवशीच मग सात कुमारिका किंवा सात सुवासनीला बोलवलं जातं. हळदी कुंकू देऊन एखादं फळ द्या, एखादं पुस्तकाची प्रत द्या आणि तुम्हाला शक्य असेल तर मग सुवासनीची ओटी भरा किंवा सुवास एखाद्या सुवासनीला जेवायला बोलवलं तरीसुद्धा चालू शकतं किंवा सा सात कुमारिकांना जेवू घालणं ते सुद्धा शुभ मानलं जातं. तर आता तुम्हाला जसं जमेल तसं हे तुम्ही व्रत करा. आणि कर आपण किती निर्मळ मनाने व्रत करतो हे देवीला म्हणजे हेच मान्य असतं. त्यामुळे बाकी नियम एवढं तुम्हाला कटाक्षाने काही नाही जमलं तर अगदी म स्वच्छ मनाने निर्मळ अंतःकरणाने पूजाविधी तुम्ही करू शकता. अद.